लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा वाद काही शमता शमेना. काही मोजक्या आंबेडकरी बांधवांनाच त्या पुतळ्याचा विरोध का? या क्षुल्लक वादाच्या ठिणगीने अख्खं महाराष्ट्र पेटण्याची दाट शक्यता. वर्धा जिल्ह्याच्या टोकावर असलेल्या गिरड या गावची सर्व धर्मसमभावाचे प्रतीक असून या गावात जातीभेद, धर्मभेद कधीच आला नाही. परंतु गेल्या 2 दिवसांपासून एकाच आरक्षणाच्या कक्षेत येणाऱ्या आंबेडकरी आणि मातंग बांधवांमध्ये वाद पेटला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा पर्यटकांच्या दर्शनी भागात स्थापित केला असून जेणेकरून देशभरातील पर्यटक गार्ड या गावात येत असतात, त्यांना थोर महापुरुषांचा पुनर्इतिहास कळावा व ऊर्जा मिळावी त्या दर्शनीय भागात पुतळा स्थापन करण्यात आला. पण दोन्ही समाजातील नसून आपला व्यवसाय कसा चालेल या कुटील उद्देशाने, आपला व्यापार चालावा या उद्देशाने बंधुनिष्ठ समाजात सामाजिक तसेच जातीय तेढ निर्माण होऊन माझा स्वार्थ कसा साध्य करता येईल या चुकीच्या भावनेने काही आहे मोजक्या आंबेडकरी बांधवांची बुद्धी भ्रमित केल्याचे षडयंत्र दिसून येत आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.